नमस्कार, आज तुम्हाला दाखवणार आहे एक भन्नाट आणि झणझणीत विदर्भस्पेशलपदार्थ DoobukVada भाजी. तर काही ठिकाणी याला खूप वेगवेगळी नावे आहेत, तर याला विदर्भामध्ये चुनगोळे असे म्हणतात. तर तुमच्या इकडे या भाजीला काय नाव आहे ते नक्की सांगा मला कमेंट करून. हा पदार्थ महिलांची खास पसंती आहे. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया. तर इथे आपल्याला लागणारं साहित्य बघूया. तेजपान, अर्धा इंच आलं, लसूण, खोबरं, उभे काप करून घेतलेला कांदा, दगडफूल, एक टोमॅटो आणि धने लागणार आहेत आपल्याला. अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे वडे बनवण्यासाठी. तर आता हे सर्व मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी टोमॅटो कट करून सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हा सर्व मसाला आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. थोडं पाणी टाकून आपल्याला मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं पेस्ट तयार आहे. तर अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडंच पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करत टाकायचं आहे. खूप जास्त पातळ नसतं हे पीठ आणि खूप घट्टसुद्धा नसतं. खूप घट्ट केलं तर मग ते वडे शिजायला खूप वेळ लागतो. तर बघू शकता ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर या पद्धतीनं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला वड्यांसाठी. आता मी इथे पाणी घेतलं आहे भाजीसाठी लागणारं, ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच यूज करायचं आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट अजून छान येते आणि भाजीला तवंगसुद्धा छान येतो. तर आपल्याला भाजीमध्ये गरम किंवा कोमटच पाणी यूज करायचं आहे. तर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला जास्त यूज करायचं आहे भाजीसाठी. तर जिरे टाकलेले आहे आणि तेजपान मी मसाल्यामध्ये म भाजलेलं किंवा वाटलेलं नव्हतं, तर तेलामध्ये आपल्याला तेजपान टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता वाटलेला मसाला संपूर्ण त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. सर्व मसाला तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे. दोन चमच मी इथं लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमच धने पावडर घेतली आहे आणि गरम मसाला घेतला आहे दोन चमच. तर सर्व मसाला आता तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता खूप छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला, खूप छान परतला गेला आहे.
तर आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला होता थोडासा लागलेला, तर त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तो मसाला त्याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे. तर आपल्याला भाजी जेवढी हवी आहे त्यापेक्षा थोडं एक्स्ट्रा पाणी आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचं आहे, कारण आपण गोळे टाकल्यानंतर ती भाजी अजून घट्ट होते, तर त्यासाठी एक्स्ट्रा पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ मी ॲड केलेलं आहे आणि झाकण ठेवून उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तर इथे छान उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला हे गोळे त्याच्यामध्ये सर्व एक एक करून सोडून घ्यायचे आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण त्याच्यामध्ये गोळे सोडतो तर त्यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे आणि एक एक करून सर्व साई साईडने त्याच्यामध्ये आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे. वडे किंवा गोळे तुम्ही काहीही म्हणू शकता. तर विदर्भामध्ये भाजीला घरामध्ये काही नसेल तर चुनगुळीची भाजी किंवा पिठलं भाकरी हे हमखास केली जाते. तर तुम्हाला आवडते का ही रेसिपी? तुम्ही कधी आधी ट्राय केलेली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. नसेल केली तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही एकदा जर बनवली तर परत परत बनवाल, खूप अप्रतिम लागते. तर चला याच्यामध्ये आता मी सर्व वडे सोडून घेतलेले आहे. तर हलक्या हाताने आता आपल्याला सर्व हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिटे मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता ही शिजलेली आहे. तर इथे सर्व गोळे आता वरती आलेले आहे, म्हणजे परफेक्ट असे आपले वडे शिजलेले आहेत. तर कोथिंबीर ॲड करून घेऊया भाजीमध्ये आता. तर तयार आहे आपली चुनगोळ्याची भाजी किंवा तुम्ही DoobukVada काहीही म्हणू शकता. तर चला आता आपण सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. ही भाजी एकदम मसालेदार आणि तिखटसर आहे, तर एका घासात तुमचं मन तृप्त होईल. खूप टेस्टी लागते ही भाजी. तुमच्या आवडीच्या झणझणीत भाज्यांमध्ये ह्या भाजीचा नंबर कितवा येईल हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशीच भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी हर्षदास किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.